मंडळी, ऐतिहासिक वारसा लाभलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था दिवसेंदिवस ढासळू लागली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात तर कुणाचाही खून करणं ही क्षुल्लक बाब होत चालली. काल लुटीच्या उद्देशाने एका ड्रायव्हरचा खून करण्यात आला, तर 4-5 दिवसांपूर्वी साईबाबा संस्थेच्या 2 कर्मचाऱ्यांवर नशेखोरांनी हल्ला करत त्यांची निर्घृण हत्या केली. शिवाय पहिलवान बाबा मंदिराच्या पहारेकऱ्याचाही अतिशय अमानुष पद्धतीने खून करण्यात आला. या सगळ्या घटनांना काहीच दिवस होत आहेत तोवर अहिल्यानगर पुन्हा हादरले. जन्मदात्या आईने प्रेमात अडसर ठरतोय म्हणून एका 4 वर्षाच्या मुलाची हत्या केली, तर सून पसंत नाही म्हणून सासू सासरा आणि पतीने तिला जाळून मारले. या दोन घटना नेमक्या काय आहेत हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, अहिल्यानगरच्या परिसरातील चासनळी येथील गोदावरी नदीपात्रात 20 डिसेंबर रोजी एका गाठोड्यात बांधलेल्या अवस्थेत एका बालकाचा मृतदेह आढळून आला होता. प्रथम सगळ्यांना हा प्रकार नरबळी असल्याचं वाटत होतं. वैद्यकीय अहवालात डोक्याला जबर मार बसल्यामुळे मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालं होतं. पोलिसांचा शोध सुरू होता, पण एक महिना होत आला तरी या निष्पाप मुलाचा खून कुणी व का केला हे समजत नव्हतं. मग पोलिसांनी त्या भागातले सीसीटीव्ही चेक करायला सुरुवात केली. पोलीस तपासात एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये बाईकवरून एक महिला आणि पुरुष गाठोडं घेऊन चासनळीकडे जात असल्याचं दिसून आलं होतं, पण परतताना ते दोघेही रिकाम्या हातीच परतले होते. मग पोलिसांनी दोघांचाही शोध घ्यायला सुरुवात केली. तपासाचं कौशल्य पणाला लावत पोलिसांनी त्या महिलेला शोधून काढले. त्या महिलेचं नाव होतं शीतल बदादे आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून त्या 4 वर्षाच्या चिमुकल्याची आई होती. शीतल ही नाशिकची असून ती सध्या नगरच्या डोर्हाळे गावात शेतमजुरी करत होती. शीतल ही विवाहित असून ती आणि तिचा मुलगा कार्तिक पतीपासून वेगळे राहत होते. ज्या शेतात ती शेतमजुरी करायची तिथे तिच्यासोबत मजूर म्हणून कामाला असलेल्या सागर वाघसोबत तिचे प्रेम संबंध होते आणि त्यांच्या या प्रेमाला अडथळा ठरत होता 4 वर्षाचा कार्तिक. मग दोघांनी मिळून त्याचा खून केला आणि मृतदेहाची विल्हेवाट चासनळीच्या नदीपात्रात लावली आणि दोघेही अहिल्यानगर सोडून नाशिकला आपल्या आपल्या घरी निघून गेले. शीतल आपल्या आईकडे गेली तर सागर एका शेतकऱ्याकडे लपून बसला होता. पोलिसांनी आधीच शीतलला ताब्यात घेतलं आणि तिला विश्वासात घेऊन सागरची चौकशी केली, तेव्हा तो नाशिकमध्ये एका शेतकऱ्याकडे असल्याचं समजलं. मग पोलिसांनी सिनेस्टाईल सापळा रचून त्याला अटक केली. या दोघांविरोधात कार्तिकच्या वडिलांनी तक्रार दाखल केली. जगात ज्या आईच्या प्रेमाचे दाखले दिले जातात त्या प्रेमाला या घटनेने काळीमा फासलाय. मंडळी, दुसरी घटना घडली आहे अहिल्यानगरच्या पाथर्डी येथे. लॅब टेक्निशियन असलेल्या कीर्तीचं तिच्याच नात्यातील अनिकेत सोबत 1.5 वर्षापूर्वी लग्न झालं होतं. दोघांचंही लव्ह मॅरेज होतं, पण दोघांच्याही घरच्यांना हे लग्न मान्य नव्हतं. शिवाय अनिकेतच्या आईचा तर या लग्नाला कडाडून विरोध होता. तरीही दोघांनी हट्टाने घरच्यांशी भांडून लग्न केलं होतं. अनिकेतने आपल्या मनाविरुद्ध लग्न केलं म्हणून त्याची आई करुणा सतत कीर्तीशी भांडत असायची. करुणाला आपल्या भावाची मुलगी अनिकेतला पत्नी म्हणून करायची होती, पण त्याने लव्ह मॅरेज केल्यामुळे त्यांचा रोष होता आणि यामुळे करुणा सतत कीर्तीचा द्वेष आणि जाच करायची. कीर्तीने आपल्या सासरी होणाऱ्या मानसिक छळाबद्दल आपल्या माहेरी कल्पना दिली होती.
हे सगळं तब्बल 1.5 वर्ष सुरू होतं. या दरम्यान अनिकेतचंही कीर्तीवरचं प्रेम कमी झालं होतं आणि त्याला ही कीर्ती आपल्या आयुष्यात नको होती. मग तिघांनी मिळून कीर्तीला कायमचाच दूर पाठवायचा निर्णय घेतला. अनिकेतचे आजोबा गावापासून दूर डोंगराच्या पायथ्याशी राहतात. त्यांचं वय झाल्याने त्यांनाही इतरत्र चालता येत नाही. त्यामुळे त्यांना स्वयंपाक करून देण्यासाठी 3 वाजण्याच्या सुमारास कीर्ती डोंगरात असलेल्या घरी गेली होती. तिथे छपरात स्वयंपाक करत असतानाच तिचे सासरे अनिकेत आणि करुणा तिथे पोहोचले आणि तिघांनीही तिला पेटवून देत ठार मारलं. या घटनेत कीर्तीच्या शरीराचा जळून कोळसा झाला होता. कीर्तीचे माहेर मुंबईतले असल्याने कीर्तीच्या मामांनी या घटनेची माहिती तिच्या आईवडिलांना दिली. कीर्तीचा मृतदेह पाहताच तिच्या आईने टाहो फोडला. कीर्तीचा प्रेमापायी नाहक बळी गेला होता. तिच्या सासरच्यांच्या विरोधात तिच्या वडिलांनी तक्रार दाखल केली आणि त्या तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी सुरू आहे. मंडळीवरील दोन्ही घटना बघता माणसांचा जीव फार स्वस्त झालाय एवढं मात्र नक्की. या दोन्ही घटनांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.